मुलीनं इस्लाम धर्म स्वीकारला म्हणून कुटुंबियांनी पोलिसात तक्रार केली आहे. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलीबद्दल आई वडिलांना कुठलीच माहिती देत नसल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. उल्हासनगरमधली ही एक बातमी आपण बघतोय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांच्याकडून. स्वप्नील, सध्या ही मुलगी नेमकी कुठे आहे, पालकांनी नेमकी काय तक्रार केलेली आहे? पुन्हा एकदा आपण स्वप्नील यांच्याशी संपर्क करूया. मात्र सध्याची ही उल्हासनगरमधली बातमी आपण बघतोय. 10 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. मुलीनं इस्लाम धर्म स्वीकारल्यामुळे पोलिसात तक्रार केलेली आहे आईवडिलांनी आणि ही मुलगी कुठे आहे या संदर्भात कुठलीच माहिती आईवडिलांना दिली जात नसल्याचा आरोप या सगळ्या प्रकरणात केला जातोय.